तर हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ स्पेशल वर्किंग वुमनसाठी आहे. तर सध्याच्या काळामध्ये पुरुषांबरोबर स्त्री ही तितकीच मेहनतीने, जिद्दीने, चिकाटीने आपले करिअर सांभाळण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी सध्याच्या युगामध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून तीही तितक्याच तत्परतेने काम करत असते. मग हे काम करत असताना तिचे घरातलं काम आणि ऑफिसचं काम यामध्ये तारेवरची कसरत होत असते. तर तिला घर सांभाळायचं असतं, मुलांचं आवरायचं असतं, घर सांभाळायचं असतं, स्वयंपाक बनवायचा असतो, कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याची आवडीची भाजी म्हणा किंवा आवडीचा नाश्ता म्हणा, हे सगळं बनवायचं असतं. मग ह्यामध्ये तिची पूर्णपणे चिडचिड होती आणि ऑफिसचं हजारो टेन्शन असतं. मग याच्यामध्ये आपण बॅलन्स साधण्यासाठी विकेंडला 2 तास जरी आपल्यासाठी दिले तरी आपण घर व्यवस्थित सांभाळू शकतो आणि ऑफिसचंही टेन्शन ऑफिसलाच ठेवू शकतो. तर ते कशा पद्धतीने ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहिल्यात अगोदर आपण काय करणार आहोत की ऑफिस जे आठवड्याचं प्लॅनिंग आहे की भाज्याचं असू द्या, नाश्त्याचं असू द्या, त्याचं प्लॅनिंग चार्ट बनवणार आहोत की जे की आपण कुठल्या दिवशी कुठल्या भाजी करायची, कुठल्या दिवशी कुठला नाश्ता करायचा, याचा चार्ट बनवून ठेवणार आहोत. जे की आपण तो चार्ट असं चिटकवला, फ्रीजला वगैरे चिटकवला तर आपल्याला गेल्या गेल्या दिसेल की आज हे बनवायचं, ते बनवायचं. त्याच्यामुळे विचार करायचा वेळही असतो. आपण नाहीतरी गृहिणींना कसं असतं की आज भाजीला काय करू, आज नाश्त्याला काय करू, याच्यात 10-15 मिनटं सहज निघून जातात आणि आपला वेळही जातो. आणि मग नंतर दुसरी गोष्ट आपण पाहणार आहोत की जे की आपल्याला किराणा साहित्य लागतं किंवा मग भाजीपाला वगैरे ज्या आपल्याला आठवडाभरासाठी लागणार आहेत त्याच विकेंडला आणून ठेवायच्या. म्हणजे आयत्या वेळेस आपलीही तारांबळ उडत नाही आणि मग टेन्शनही राहत नाही घरात सगळं साहित्य असलं की. तर भाज्या वगैरे आणल्यानंतर त्या मटार असेल, गवार असेल, कोथिंबीर असेल, हे शेपू असेल, मेथी असेल, ह्या सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा निवडून ठेवायच्या, जे की आपल्याला पटकन अशा फोडणीला टाकता येते. मग हे केल्यानंतर आपण मटकी मूग वगैरे असते, मोड आलेले कडधान्य हे आठवड्यातून बरेच जण खात असतात. 2-3 दिवस, 2 दिवस तरी आपण आठवड्यातनं मोड आलेले कडधान्य खात असतो. मग ते मोड आलेले विकत आणण्यापेक्षा आपण घरीच आणून जर संध्याकाळी भिजायला टाकले तर दुसऱ्या दुसऱ्या दिवशी त्याला छान अशा पद्धतीने मोड येतात आणि ते 8 दिवस फ्रीजमध्ये छान टिकतात. मग त्याच्यासाठी आपण काय करायचं, ते घरी आपण बनवू शकतो. दुसरा पॉईंट पाहणार आहोत की भाज्या वगैरे चिरून भाज्यांना वगैरे लागतं, आपण आलं लसूण पेस्ट वगैरे वापरतो किंवा मग टोमॅटोची प्युरी असते, कांद्याची प्युरी असते, शेंगदाणे वगैरे असते, खोबरे वगैरे असतात, हे सगळं आपण भाजून वगैरे ठेवून कूट वगैरे करून ठेवणं म्हणा किंवा मग प्युरी बनवून ठेवणं, ते फ्रीजमध्ये राहतं. मग ती प्युरी आपण 3-4 दिवस टिकेल इतपत बनवायची आणि ती नंतर वापरायची. मग ती जर आपण आधीच केली तर मग पटकन फोडणीला भाजी टाकता येते. किंवा आलं लसूण पेस्ट असेल, आलं लसूण पेस्ट बनवताना काय करायचं, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं, म्हणजे ती आलं लसूण पेस्ट 8 दिवस टिकते, व्यवस्थित अशी टिकते. आता नाश्त्यामध्ये आपण उपमा किंवा शिरा वगैरे बनवत असेल तर तो रवा वगैरे आधीच भाजला तर आपल्याला पटकन असे ज्यावेळेस पाहिजे तशा 5 मिनिटं आधी तयार करता येतो.
तर दुसरा पॉईंट आपण पाहणार आहोत. आणि जे काही आपल्याला साऊथ इंडियन पदार्थ बऱ्याच जणांना आवडतात, सगळ्यांनाच आवडतात शक्यतो मी तर म्हणेल इडली, सांबार, डोसे वगैरे. मग त्याचं पीठही आपण आंबवून ठेवू शकतो. ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये भरपूर पाणी ओतायचं आणि त्यावरचं पाणी टाकून द्यायचं. खालचं जे बेटर राहील त्याच्यामध्ये दुसरं पाणी टाकून परत आपण ते हलवून घ्यायचं. जसं आंबूसपणाही येत नाही, जास्त वासही येत नाही आणि ते फ्रीजमध्ये राहतं. मग अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याचं नियोजन आपण आधीच केलं तर आपल्याला पटकन असं स्वयंपाक करताना काही गडबड होत नाही, टेन्शन येत नाही. आणि काय होतं, बऱ्याच बायका काय करतात की घरकामासाठी म्हणा मावशीचा वगैरे वापर करतात, परंतु बऱ्याच बायका स्वतःचं सगळं घर सांभाळून ऑफिस सांभाळत असतात. मग त्यांची खूप तारेवरची कसरत होते, कोणाचीही मदत न घेता सगळं सांभाळणं सोपं नाही आहे. मग त्यांनीच हे असं आठवड्याचं नियोजन करून ठेवलं, विकेंडला आपल्या 2 दिवस रविवारी सुट्टी वगैरे असते त्यावेळेस जर आपण हे करून ठेवलं तर एकदम सहज सोपा असा आठवडा आपला निघून जातो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.